नाही, अ, उपसमितीने परवा मुंबईमध्ये जे हैदराबाद गॅझेटचा निर्णय झाला, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या अ, सूचनेप्रमाणे जे काही अ, पुढं जे काही आपण अ, उपसमितीकडनं जरांगे पाटील साहेबांना जे काही अ, म्हणजे त्यांच्या उपोषणाला आपण अ, सोडण्यासाठी जे काही उत्तर दिलं, मग जी आर त्याचा काढून दिला. त्यात आपण एस ओ पी आता तयार करून दिलेल्या आहेत आणि त्या एस ओ पी आपण सगळीकडे पोच केलेल्या आहेत. आणि त्याच्यामध्ये काय काय बघावं, काय काय तपासावं, काय कागद, शेवटी अ, कुठलाही दाखला कुठलाही काढायचं म्हटलं म्हणजे नुसतं कुणबीच नाही, कुठल्याही जातीचा दाखला काढायचा म्हटलं तरी काहीतरी कागद आपल्याला दाखवायला तर पाहिजे रेकॉर्ड म्हणून, काही ना काहीतरी. तर त्याप्रमाणे आपण अ, ते कागदं हे केलेले आहेत. आता त्याच्यात जे पात्र झाले त्यांना आपण अ, दाखले जे आहे ते आज अ, आपल्या मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या निमित्तानं दिलेत. तर याच्यावरनं अ, आमचं सांगणं दाख म्हणजे एवढंच आहे समाजाला, मराठा समाजाला, की सरकार हे दिलेल्या निर्णयावर ठाम आहे. जे अ, योग्य आणि गरजू आहेत त्यांना दाखले मिळावेत, बोगस दाखले दिले जाऊ नयेत, ही आमची स्पष्ट भूमिका आहे. त्याच्यासाठी अ, ही एस ओ पी करून दिलेली आहे. कुणाला अ, ट्रेनिंग, मला वाटते कलेक्टर मॅडमनी सगळ्यांचं ट्रेनिंग घेतले, ट्रेनिंग घ्यायला सांगितलं होतं आम्ही सगळ्यांचं की बा काय काय कागदपत्र बघायची, ते परत वंशावळ कमिटी आहे त्यांच्याकडनं ते वेरा व्हेरीफाय करून घ्यावं वगैरे वगैरे. ग्रा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.